नमस्कार मित्रांनो, Square Marathi मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण समसारा या मूवीच्या प्रीमियर शोसाठी आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये उत्तम अशी भूमिका करणारे Yashraj Dimbale आपल्यासोबत आहेत. त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया, त्यांनी कशी ही भूमिका पार पाडली.
भूमिकेबद्दल बोलण्या अगोदर मला असं वाटतं थोडं आपण प्रोडक्शन हाऊस आणि सिनेमाबद्दल बोलूया. तर मला नेहमी असं वाटतं की निर्माता आहे ना दानशूर असावा. त्यातलं आजचं उदाहरण म्हणजे आजचा premiere show. Premiere show actually असतो काय की आपण जे पीक पिकवलंय, आपण जे काय प्रोडक्ट निर्माण केले त्याच्यातले एक ओंजळभर निसर्गाला वाण असतं की ज्याच्यातनं आपण काही इन्कमचा काही अपेक्षा ठेवत नाही. तर हा आजचा प्रीमियर शो प्रेक्षकांसाठी ओंजळभर व्हायला आहे. आपला प्रश्न पात्राचा, तर डिरेक्टर याचा आणि याची स्क्रिप्ट या दोन गोष्टी मला वाचता क्षणिकच असं वाटलं होतं की याच्यामध्ये उपजत काहीतरी हे उगवणारं बिया नाही. त्याच्यामुळे मग मी फार असं ऍक्टर म्हणून 6-6 महिने थांबणं आणि त्या याच्यावरती का कॅरेक्टरच्या ग्राफवरती काम करणं वगैरे ह्या त्या गोष्टींची काही गरज नाही पडली फार. बाकी मग कदाचित पुढं करावी लागेल, कारण तुम्हाला एंड सांगून जातो की पुढं काहीतरी घडणार आहे, तर त्यामुळं कदाचित इथे शेवट नाही,
शेवट नाही, अजून पुढे बऱ्याच गोष्टी कंटिन्यू राहणार आहेत.
हो, तर त्याच्यामध्ये कदाचित मला वेळ द्यावा लागेल, नो डाऊट. बट यावेळेला सरेंडर झालो, डिरेक्टरला सरेंडर झालो, स्क्रिप्टला सरेंडर झालो, टीमला, आणि जे काय ते पाहताय तुम्ही.
मला वाटतं ह्याच्यामध्ये VFX आणि याचा खूप मोठा वाटा होता, त्याच्याकडे कसं बघता?
रामकृष्ण हरी प्रथमता तुम्हाला माफ करा मला, मी कलाकार म्हणून स्टुडिओमध्ये काम केलं असेल कुठल्या जास्तीत वेळ ती या सिनेमाच्या केलेले आहे. त्याच्यामुळं मग VFX, special effect, CG या त्या गोष्टींची सुद्धा मला उकल झाली हळूहळू हळूहळू. तो उत्तम करण्याचा प्रयत्न सागरनं केलाय असं मी म्हणतो. आणि अर्थात गोष्टीचं नौखे पण या चित्रपटाला लाभलेलं आहे, त्याच्यामुळं थोड्याफार गोष्टी काही इकडे तिकडे हल्ल्या असतील CG मध्ये, VFX मध्ये, याच्यामध्ये त्याच्यामध्ये, तर त्या थोड्या पोटात घालून या गोष्टीचं नाविन्य पाहो, या मेकरचं नाविन्य पाहो आणि सिनेमाला प्रतिसाद द्यावा असं मला वाटतं.
हा मूवी प्रेक्षकांनी का बघावा?
मी तेच सांगितलं का कथेचं नाविन्य हा याचा प्लस पॉईंट आहे, बरोबर. दुसरं म्हणजे दिग्दर्शक नौखा जरी असला तरी तो नौखा वाटत नाही. अशा विषयांना हात घालणं कदाचित शक्य होईल 500 कोटी 700 कोटीचे जे सिनेमे बनतात अशा कॅटेगरीमध्ये अशा विषयांना, पण आपल्याकडे जे बजेट उपलब्ध आहे त्याच्यामध्ये असे सब्जेक्ट हाताळता कसे येतील याचं कौशल्य दिग्दर्शकाकडे होतं, ते त्यानं व्यवस्थितरित्या मी म्हणतो की उतरला तो पाईक उतरला, नौखा असून सुद्धा त्यानं.
ऍक्च्युली जसं की मराठी मूवीमध्ये तसं बजेट थोडं कमी असतं आणि त्याच्यामध्ये VFX आणि ते चांगल्या प्रकारे वापरणं याच्यात खरंच खूप स्किल्स आहेत.
हो का, तुम्ही ऑडियन्स आहे ना खूप जाणती आहे. मी म्हणतो सभ्य ऑडियन्स आहे, सुशिक्षित ऑडियन्स आहे, त्यांना सगळ्या गोष्टी कळतात. इथं काय मी वेगळी सांगायची गरज नाही. खटपट केली ही महत्वाची आहे की तुम्ही गप घरी बसून राहिला हे महत्वाचं आहे, हा फरक आहे सरळ सरळ. मग थोडस त्यांनाही हातपाय, दिग्दर्शकांना हातपाय मारले असतील, त्यात शंका नाही. मोठ्या मोठ्या चॅनल्सकडे जाणं किंवा काय करणं या त्या गोष्टी झाल्या असतील. पण एक मित्र म्हणून कुणीतरी निर्माता म्हणून उभं राहणं की खूप वर्ष झालं पोरगं पळतंय, आपल्याकडे जे बजेट आहे ते घालून याला मदत करू आपण, हा प्रोजेक्ट उभा करू. ही धडपड एका मित्रानं पाहणं आणि त्यांना निर्माता म्हणून उभं राहणं ही एक मोठी गोष्ट आहे. आणि मग त्याच्यातनं सिनेमा काढला.
बरोबर.
नो डाऊट की सब्जेक्ट खूप मोठा आहे, या विषयाचा घास खूप मोठा आहे. मनुष्य प्रजाती देवदानवांच्या अस्तित्वासाठी लढतीये, हा काही विषय सोपा नाहीये.
नाही, बरोबर.
तर हे सगळं उतरवणं पडद्यावरती, शब्दापासून ते चित्रापर्यंत घेऊन जाणं खूप कठीण होतं मला असं वाटतं. पण
आणि त्याच्यावरती खूप अभ्यास लागणार होता.
त्यात शंकाच नाही. म्हणजे स्क्रिप्ट वाचली तर कोणी डोळे डोळे दाखवून म्हणेल की मी काम करतो, भले तो 2-5 मिनिटाचा रोल असू दे. आरामात त्याच्यावरती विश्वास ठेवून लोकांनी काम करण्यासारखं स्क्रिप्ट होतच. याच्यातनं रिसर्च त्याला दिसतोच लेखक दिग्दर्शकाचा, त्या शंका नाही. बट हे सिनेमा माध्यम आहे, आपण पुस्तक नाही लिहित आहोत. ते फक्त रिसर्च पर्यंत न थांबता मला असं वाटतं की ते चित्ररूपानं अवतरणं ते जास्त गरजेचं आहे आणि ते होत राहील.
ते जास्त गरजेचं.
I mean to से सगळेच प्रोजेक्ट काही 500 कोटी गल्ला करायला आले नसतात, काही शिकण्यासाठी असतात. आणि बस एक असतं की निर्मात्याला एक जगण्यासाठी, हा.
जगण्यासाठी जेवढे जेवढे गरजेचे आहेत तेवढे तरी त्याच्यातून यावे.
निघून यावे एवढी अपेक्षा असते. फार काही जगाच्या पाठीवरती आम्ही खूप छान केले असं नाही. विषय आम्ही निवडला, हा विषय निवडला आणि प्रयत्नही केले तसे.
विषय छान.
थोड्याशा अल्पसं बजेट होतं. मी तुम्हाला सांगितलं की मित्र उभा राहिलेला आहे इथं निर्माता म्हणून, सो तो प्लस पॉईंट आहे.